नमस्कार, मी आहे मानसी आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे मेथीपासून एक मस्त असा झणझणीत, चटपटीत आणि प्रत्येक वेळेस खावासं वाटणारा असा पदार्थ. तर इथे मी एक कप बेसन घेतलं असेल आणि सोबतच एक पाव मेथी असेल, स्वच्छ धुवून घेतलेले आहे, सुकवून घेतले आणि बारीक चिरून घेतलेले आहे. आता ही मी करणार आहे मिक्स बेसनामध्ये. सोबतच याच्यासोबत लागणार आहे आपल्याला मसाले, म्हणजेच हळद, लाल तिखट, धणे जिरे पूड आणि चवीपुरतं मीठ, थोडंसं जिरं आणि आले लसणाची पेस्ट आणि ओवाही टाकू शकता, त्याने पण खूप छान असा स्मेल येतो आणि खायलाही चांगला लागतो. आणि मीठ टाकलेलं आहे आणि तेल. पाणी न टाकता आधी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि तुमच्या गरजेनुसार पाणी टाकून चांगला गोळा घट्ट असा बनवून घ्यायचा आहे. हाताला तेल लावले आणि चांगले याचे muthake तयार करून घेतलेत. तर तुम्हाला कळलंच असेल मी काय बनवते ती. आणि हे muthake तयार झाले की गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता तेल तळ गरम झालेलं आहे आणि muthake सोडलेत मी, एक एक करून सोडलेत. हे चिटकत नाहीत, काही नाही आहेत आणि तेलही याने खराब होत नाही आहेत. तुम्ही बघू शकता तेलामध्ये एकदम असे पटकन असे निघतात आणि काही चिकटलेले नाही आहेत कुठे. तर एक एक करून मी काढून घेते आणि एक लालसर रंगावरती मी आणले असतील, हे तुम्ही बघू शकता तांबूस असे. आणि हे काढून घेतल्यानंतर कढईतलं मी तेल काढलं, गरजेपुरतं ठेवलं, त्याच्यामध्ये जिरा हिंग टाकलं आहे. फोडणी बसली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला लालसर रंगावरती आला की मग आपल्याला इथे लागणार आहे टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट, ते टाकली आहे. त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं आहे आणि एक दहा मिनटं ठेवलं असेल मी, जेणेकरून की त्यातलं पाणी आटलं गेलं पाहिजे. पाणी आटलं की घरचे मसाले टाकलेले आहेत, म्हणजेच हळद, लाल तिखट आणि आलं लसणाची पेस्ट, थोडंसंच धने जिरे पूड टाकलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत झाकून ठेवलं आहे. तेल सुटलं की मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यात एक ते दीड ग्लास गरम पाणी टाकले, कारण की मला ग्रेव्ही हवी होती, म्हणजेच मला रस्सा पाहिजे होता. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही तुम्हाला जशी हवे तसं तुम्ही टाकू शकता. तर वरून गरम मसाला टाकला आहे, व्यवस्थित मिक्स केलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, मीठ नाही विसरायचं. तर एक उकळी आली की त्याच्यामध्ये muthake जे आहेत ते सोडलेत आणि हे आपल्याला muthake जे आहेत ते दहा मिनटं झाकून ठेवायचे, जेणेकरून की ते चांगले फुलले गेले पाहिजेत. तुम्ही बघू शकता झाकण काढल्यानंतर किती मस्त असे फुलले आहेत ते. वरून कोथिंबीरने गार्निश केले. तर हे बनवले आहेत मी मेथीचे कोफ्ते. तर कसे वाटले तुम्हाला कॉमेंट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.